नमस्कार मंडळी, मकर संक्रांत आली म्हणजे तिळाचे लाडू हे झालेच पाहिजे. चला तर मग आज तुम्हाला मी तिळाचे लाडू करून दाखवते, न कडक होता एकदम सॉफ्ट. तर इथे मी पावशेर तीळ घेतलेले आहे आणि पावशेर गूळ घेतलेला आहे, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, ते छान खरपूस भाजून त्याचे साल काढून घेतलेले आहे आणि थोडंसं तूप घेतलेलं आहे. एवढंच साहित्य लागणार आहे आपल्याला. तर आपल्याला हे तीळ मस्त छान भाजून घ्यायचे आहेत आणि साजूक तुपाचा वापर केलेला आहे. तुपाचं वापरायचं कारण आपले लाडू कडक होत नाही. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी कढई ठेवली आणि कढईमध्ये आपल्याला बारीक गॅस करून हे छान खरपूस आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. आणि एक पहिली हे म्हणजे आपल्याला फुल गॅस अजिबात करायचा नाही. फुल गॅस केला की तीळ जळू शकतात आणि टेस्ट आपल्या लाडूची चेंज होऊ शकते. त्याच्यामुळं ना आपल्याला नुसते असेच भाजून घ्यायचे आहेत. तर छान खरपूस रंगावर हे तीळ भाजलेले आहेत आणि ते एका भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत. बघू शकता तडतड होईपर्यंत तीळ मस्त भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. ह्याच्या पलीकडं तीळ अजिबात जाऊ द्यायचे नाहीत, इतपतच भाजायचे. आणि हे शेंगदाणे आहेत ते खलबत्त्यामध्ये अबडधोबड कुटायचे आहेत. आम्ही अबडधोबडच म्हणतो, म्हणजे एक शेंगदाण्याचा 4 भाग, त्याला म्हणतात अबडधोबड. तर हे शेंगदाणे इथे मी कुटून झालेले आहेत. आता तयारी आहे आपल्याला पाक करायची. हे शेंगदाणे कुटलेले पण आपल्याला याच्यातच घालायचे आहेत. आणि आता करून घेऊयात आपण पाक. पाक करताना थोडासा लक्ष देऊन करावं लागतं. कंटिन्यू पाक आपल्याला हलवत राहावा लागतो, कारण तो चिटकायची शक्यता आहे किंवा जाड होऊ शकतो, म्हणजे घट्ट होऊ शकतो. तर इथं मी 2 चमचे किंवा 1.5 चमचा तेल घातलेला आहे, सॉरी तूप घातलेला आहे आणि तुपाचाच वापर करायचा, म्हणजे आपले लाडू कडक होत नाही, छान खुसखुशीत होतात. तर कढई गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आपल्याला आणि थोडंसं 1 चमचा पाणी घालायचं आपल्याला ह्या गुळामध्ये. आणि गूळ बघू शकताय वितळायला सुरुवात झालेली आहे. गूळ नेहमी आपल्याला किसलेला किंवा बारीक चिरलेलाच घ्यायचा आहे, मोठे मोठे खडे घ्यायचे नाही, ते वितळायला वेळ लागतो आणि तोपर्यंत आपला गूळ जळू शकतो. गूळ असा पातळ झालेला आहे, सगळं मेल्ट झालेलं आहे. आणि गूळ कसा चेक करायचा हे मी तुम्हाला सांगते. एक बशी घ्यायची आहे आपल्याला, त्याच्यात थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्याच्यात 2 थेंब घालायचे आहेत आणि जर छान गोळा झाला तर समजायचं आपला पाक रेडी आहे. तर बघू शकता आपला पाक इथं एकदम रेडी झालेला आहे. याच्या पुढं अजिबात जाऊ द्यायचा नाही, गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आणि हे सर्व आपण जे भाजून ठेवलेलं होतं ते याच्यावर घालून छान एकजीव होईपर्यंत मिक्स करायचे.
आणि आपल्याला नेहमी गरम गरमच लाडू वळून घ्यायचे आहेत. तिळाचे लाडू, अख्ख्या तिळाचे लाडू थोडेसे त्रास देतात वळायला, पण गरम गरम वळलं तर वळून जातात आणि त्याला जास्त आकार देत बसायचं नाही. जराशी थंड झाले म्हणजे गोल आकार द्यायचा आणि नंतर त्याला छान चेपून घ्यायचे, फक्त आकार देऊन घ्यायचा. हे बघा, इथे मी लाडू वळून घेते पटापट. तर मी हा स्पूनचा वापर केलेला आहे, म्हणजे आपले लाडू एकसारखे येतात. तर तुम्हीही तसा वापर करू शकता किंवा चमच्याचा देखील करू शकता. हे जास्त आकार देत बसायचं नाही, असा आकार द्यायचा आणि नंतर तुम्ही जराशी थोडे थंड झाले की मग त्याला छान गोल गोल गरगरीत आकार द्यायचा. तुम्ही आत्ता आकार देत बसलास तर लाडू आपले फुटू शकतात. तर इथं सर्व लाडू मी करून घेतलेले आहेत आणि माझे तिळाचे लाडू आवडले असतील तर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे मी जे रेसिपी टाकलेली तुम्हाला नोटिफिकेशन अगोदर येत राहील. हे बघू शकता, मी इथं सगळे लाडू वळून घेतलेले आहेत. आणि जर त्रास देत असतील लाडू वळायला तर आपण थोडंसं गरम पण घेऊ शकतो. म्हणजे हे गार झालं तर वळत नाहीत ना, मग थोडे गरम करून घ्यायचे. तर इथं बघू शकता सगळे लाडू आपले रेडी आहेत आणि किती सुंदर दिसतात ते बघू शकताय. एकदम खुसखुशीत झालेले आहे, अजिबात कडक झालेले नाही आहेत, अजिबात कडक झालेले नाहीत, एकदम खुसखुशीत झालेले आहेत आपले लाडू, बघू शकताय. चला तर मग चॅनलला सबस्क्राईब करा.